नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता दिवाळी पण तोंडावर आलेली आहे, तर दिवाळीचं पण फराळ वगैरे करायचा बाकी आहे आणि सगळ्यांचीच घाई गडबड चाललेली असेल अशी. दिवाळीचा फराळ बनवायचा आहे, परत शॉपिंग करायची कपड्यांची मुलांना, त्यांना, घरच्यांना, तर असं सगळ्यांचंच चाललेलं असेल. आमचंसुद्धा तेच चाललेलं आहे, कारण मला पण थोडंसं आता मधीच गावाला जायला लागतं आहे, म्हणून आधीच सगळं करून घेते. फराळ वगैरे मी थोडासा लवकरच बनवणार आहे. तर आता इथं माझं थोडंसं सकाळचं आवरून झालेलं आहे, तर दिवाबत्ती करून घेते सकाळी सकाळी. आणि अजून चहा पाणी पण बाकी आहे. मिस्टरांचा चहा झाला, ते गेले कामावर चहा पिऊन. ते सकाळी लवकरच जातात ना, त्याच्यामुळं त्यांना लवकर चहा थोडासा काहीतरी खायला नाश्ता द्यायला लागतो, त्याच्यामुळं मग त्यांचं आधी असतं आणि नंतर मग आमचं निवांत चालतं, कारण त्यांच्या मागं खूप गडबड असते जाण्याची, त्याच्यामुळं मग त्यांचं आधी आवरून देते आणि नंतर मग आमचं दिवसभर चाललं तरी काय हरकत नाही. त्याच्यामुळे आहे ना सकाळी सकाळी आता इथं दिवाबत्ती करून घेते आणि चहा पण ठेवलेला आहे आमच्यासाठी, तो पण मी घेते आणि नंतर अजून बाकीचं स्वयंपाक वगैरे करायचा बाकी आहे. आज काय सकाळी सकाळी स्वयंपाक केला नाही, थोडासा निवांतच करणार आहे. थोडेसे कपडे वगैरे आहेत ते धुवून घेते आणि नंतर मग स्वयंपाक करते. तर इथं देवाला हळदी कुंकू वगैरे लावून झालं, थोडेसे फुलं आमच्या तिथं निघतात ते पण घे वाहून घेते आणि नंतर चहा पण उकळलाय तोपर्यंत इकडं दूध पण गरम करून ठेवलं होतं. रात्रीची भांडे होते ते पण घासून ठेवले, कारण सकाळी सकाळी खरकाटे भांडे पाहिले ना तर कसं तरी होतं, त्याच्यामुळं उठलं की मग ते घासायला लागतात. तर ते पण मी घासून इकडं किचनवर पालथे घातलेले, तर तो सुकतील आणि नंतर चहा घेतल्याच्या नंतर मग बाकीचे कामं. तर तुम्हीसुद्धा या सकाळी सकाळी चहा प्यायला आणि नाश्ता करायला. तर आता इथं बटर आणि चहा बिस्किट आम्ही घेणार आहेत खायला. थोडासा नाश्ता केला तर स्वयंपाक जरी उशिरा केला तर काय हरकत नाही, मग जरा वेळ बाकीचे कामं आवरूसपर्यंत स्वयंपाक नंतर करूया. तर आता चहा पिऊन घेतोत आणि नंतर मग बाकीचे कामं पण करणार आहे, तर ते पण तुम्हाला दाखवेन दिवसभर काय करते काय नाही. थोडंसं नाश्त्यासाठी इथं बटर आणि बिस्किट घेतलेलं आहे, तर मी हेच पार्ले बिस्किट खाते, मला तेच आवडतं जास्त. बाकीचे नाही मी बिस्किटं कुठले खात, पण पार्लेच खाते, त्याच्यामुळं मग चहा आणि बिस्किट थोडंसं खाऊन. तर तुम्हाला हा व्हिडिओ आहे ना पुढचा, तर तो कालचा आहे रविवारचा, ते तुम्हाला मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. काल आम्ही थोडंसं बाहेर गेलतो, तर बाहेर कुठं श नेरूळला गेलो होतो आम्ही. तर नेरूळला आम्ही दुपारी एक दोन वाजता गेलतो, तर रिक्षाने चाललेला आहोत. तिथं नेरूळ स्टेशनला जायचं आहे. तर तिक तिकडे आहे ना खूप असे कपड्यांचे शॉप आहेत नेरूळ स्टेशनच्या साईडनेच कडेने. तर इथं आम्ही आता रिक्षाने चाललो आहोत, कारण दुपारी बस लवकर मिळत नाही आता आणि मिळायला तरी खूप वेळ लागतो, थांबायला लागतं, त्याच्यामुळं थोडंसं रिक्षानेच चाललेलं आहोत, पटकन जातो म्हणून.
तर इकडे लगेच आलोत नेरूळला. मग मैत्रीला पण फोन केलता की या तुम्हीसुद्धा कपडे बघूया आपण इथं पोरींला, कारण त्यांची पण एक मुलगी आणि आमची पण एक आहे, त्याच्यामुळं मग दोघीला आम्ही संगच कपडे घेतो कधी पण, कारण ते एकमेकाच्या चॉईसने घेतात, मग कोणाला कसे आवडतील तसे. तर इथं नेरूळ स्टेशनला मस्त दुकानं आहेत पलीकडच्या साईडला. तर इथं कपडे चॉईस करायचं चाललं होतं, तर ते दाखवत होते कपडे, पो आमच्या मुली पसंत करत होत्या, छान छान व्हरायटी पण ते दाखवत होते आणि कलर पण दाखवत होते. तर त्यांचं असं चॉईस करायचं चाललं होतं. आम्ही आपल्या साईडला उभा राहिलेलो होतो. साडी पण पाहिजे होती मला, पण वेळच मिळाला नाही त्यांच्या कपड्यातून. हे भरपूर असे दुकानं आम्ही इकडं तिकडं फिरलो. तर मस्त इथं पण कपडे चांगले आहेत आणि क्वालिटी पण चांगली आहे. तर नेहमी आम्ही इथं दिवाळी असो क किंवा मध्ये कपडे घ्यायचे असले तर इकडंच येतो कपडे घ्यायला, कारण उलव्यामध्ये काही कपडे आम्ही घेत नाही. तर तर मस्त कपडे भेटतात, कारण आम्ही तिकडं राहिलेलो आहेत ना, तर आम्हाला माहिती आहे तिकडची, त्याच्यामुळं मग कुठलं दुकानात चांगलं मिळतं कुठलं नाही. तर हा ड्रेस आहे ना पसंत केला आहे पायलने, पण आता बघू घेते का काय करते ती. परत आता दुसरे पण त्यांना टाकायला सांगितले की दुसरा पण टाका व्हरायटी, तर ते पण टाक दाखवतात त्यांना की कसे येतं कसे नाही ते. तर ते छानपैकी कपडा पण आहे त्याचा आणि मस्त फ्रेश कलर पण दाखवत होते, पण जो घरामध्ये कलर आहे तो त्यांना घ्यायचा नव्हता, जो नसेल ते कलर घ्यायचा होता. आणि त्या नेहमी दोघी आहे ना शक्यतो सेमच कलर घेतात. तर असं काय कार्यक्रम वगैरे असला तर दोघी सेमच घालतात कपडे, पण तिथं काय कपडे पसंत पडले नाहीत. तर आता आम्ही वाशीला चाललेलो आहे, तर तिकडूनच बस पकडली आणि चौघीजणी ना वाशीला चाललो. तिथं तिकीट वगैरे काढलं बसमध्ये मस्त आणि चाललो होतं. तर गर्दी पण नव्हती, रविवार होता त्याच्यामुळं. आणि मग नंतर मिनी मार्केटमध्ये जाणार होतो वाशीच्या, तिथं पण कपड्याचं भरपूर शॉप येतं, कारण ते पूर्ण मार्केट आहे ना मिनी मार्केट, तर कपड्यांचंच आहे. याच्या आधी आम्ही गेलेलो आहे, त्याच्यामुळं मुलींना माहिती आहे की कपडे तिथं छान भेटतात. तर बोलले चला आपण तिकडं जाऊया. तर मग मैत्रीण आणि मी आम्ही दोघी त्यांच्यासोबत गेलोत बसने आणि तिथं आता मार्केटमध्ये उतरत आहोत. थोडं जवळच आलेलं आहे, दहा दहा बारा किलोमीटर पण नसेल, दहा एक किलोमीटर असेल वाशी मिनी मार्केट नेरूळ ते. तर आता बसमधून पण उतारलोत आणि लगेचच शॉप चालू झालेले आहेत तिथं कपड्यांचे. तर मस्त असं पहिलं शॉप लागलं आम्हाला कजरी. तर तिथं पण छान छान कपडे बाहेर पण लावलेले होते आणि असे बाहेर पण विकायला होते, आत पण शॉपमध्ये कपडे होते. तर म्हटलं बघूया बाहेरचे आवडले तर बाहेर प बघू, कारण बाहेरचे पण कपडे चांगले असतात, क्वालिटी चांगली असते तिकडे. पण पोरींना काय आमच्या आवडत नाहीत, त्याच्यामुळं मग आतमध्ये शॉपमध्येच जाऊन कपडे पसंत करत होते. तर असे सगळे पंधराशे, सोळाशे, दोन हजार, पाच हजार अशा रेट होते कपड्यांचे.
तर आता बघू, त्यांना थोडेसे साधे सिंपलच घ्यायचे होते, एकदम जास्त भारी पण नव्हते घ्यायचे. जसे पसंत पडते तसं आमचं काम चालू होतं त्यांना दाखवायचं. इथं आलोत आम्ही आता एका दुकानामध्ये, तर ते दुकानवाले दाखवतात त्यांना कपडे. तर ह्या कपड्यामध्ये जवळजवळ आमचे तास दोन तास गेले, तरी पण कपडे काय पसंत पडले नाहीत. तर हे सगळ्या बऱ्याचशा दुकानामध्ये शोधले कपडे. कपडा जर आवडला तर कलर आवडत नव्हता, कलर आवडला तर कपडा चांगला नव्हता. आणि त्यांना जास्त हेवी घ्यायचे नव्हते, थोडेसे जरा ह्याच्यातूनच घ्यायचे होते, मध्यम ह्याच्यातूनच. तर आता इथं चाललं आहे पसंत करायचं. आम्ही आपल्या दोघीजणी बस ओ साईडला उभा राहिलेलो इथं, कारण कपडे त्यांना घालायचे त्याच्यामुळं तेच पसंत करणार होते. मला पण साडी पाहिजे होती, पण साडीचं पाहायला वेळच मिळाला नाही. तर इथं बा परत दुसऱ्या दुकानाकडे चाललो, तर मस्त रांगोळ्याचे कंदील विकायला, परत पणत्या. आता हे दिवाळीला सगळे खरेदी करतात ना, त्याच्यामुळं हे सगळे शॉप लागलेले आहेत इकडं. रस्त्यावरच खूप छान छान असे कंदील बिंदील गाड्यावर घेऊन ते फिरतात विकायला. मस्त होते ते पण छोटे छोटे कंदील रांगोळ्याचं, परत दारामध्ये लावायला. तर आता इकडं परत दुसऱ्या शॉपमध्ये आलो तर आम्ही बाहेर पाहत होतो, बाहेर जर आवडले तर म्हटलं बाहेरच घ्या, पण परत बोलल्या बाहेरचे चांगले नाही तर इथं शॉपमध्ये घेऊया. तर असंच चाललं होतं आमचं, जवळजवळ सात वाजूस्तोवर आम्ही तिथं मिनी मार्केटमध्येच होतो. त्याच्यानंतर मग नेरूळला आलो. तर पसंत करून ठेवले तर, पण आता परत जायला लागेल. मग गेल्यानंतर त्या दोघीच जाणार आहेत आणि घेऊन येणार आहेत, परत काय आम्ही जाणार नाही. तर तर बघू आता काय करतात, जातात का नाही जात. तर चला मग, एक ड्रेस त्यांना पसंत आला इथं, पण तो कलर आवडत नव्हता. तर हा ड्रेस पसंत पडला, तर कलर त्यांना आवडत नव्हता. मग परत त्या बोलल्या कलर नाही चांगला. तर चला मग आता निघालो होतो आम्ही. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय सगळ्या.